सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनीचे 17 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि कृपया जे नवीन वाचक आहेत या स्टोरीचे त्यांनी ही कथा पहिल्या एपिसोडपासून ऐकावी ही नम्र विनंती. म्हणजे पूर्ण कथा तुम्हाला नक्कीच समजेल आणि कथेतील गोडवा वाढेल. आता रुद्र ऐकतच नव्हता. दामिनी पुन्हा रडायला लागली आणि रुद्र उठला. कपाटातून त्यानं सगळं फोटोग्राफ घेतले आणि तिच्यासमोर फेकले आणि म्हणाला, हे घे, त्याचं काय करायचं ते तू ठरव, फाड जाळ काहीही कर आणि तू तुझ्या घरी जा आणि चांगला मुलगा पाहून लग्न कर. हे पुरावे मिळवण्यासाठी इतकी लाचार होण्याची काहीच गरज नाही दामिनी, माझी वाट बघू नकोस प्लीज. आणि ती रडत म्हणाली, रुद्र तुला असं वाटतं का मी हे सगळं प्रेमाचं नाटक करत आहे? फक्त हे फोटो मिळवण्यासाठी करते का हे सगळं मी? आणि रुद्र गप्प बसला. तिनं त्याच्या हाताला पकडून त्याला तिच्याकडे वळवलं आणि म्हणाला, बघ ना माझ्याकडे आणि बोल, तुला खरंच असं वाटतं? आता तो काहीच बोलत नव्हता, पण हळूच म्हणाला, मग तू का आलीस इथे? काय कारण असू शकतं तुझं इथं येण्यामागे? आणि दामिनी म्हणाली, बरोबर बोलत आहे तू. आधी मी इथे आले होते ते तुझा राग घालवण्यासाठी. तू डोक्यात राग घेऊन दादावर चिडून ते फोटो पब्लिश करू नयेत म्हणून मी शिष्टाई करायला आले होते. पण रुद्र, तू ते फोटो घे म्हणाला तरी मी घेतले नाहीत. ते फोटो तू माझ्यासमोर ठेवलेस कपाटात आणि कपाटाची चावीही दिलीस. मला माहीत आहे तुला माझी परीक्षा घ्यायची होती की खरंच मी ते फोटो घेऊन पळून जाते की काय. पण रुद्र, तू हे विसरला का मी वकील आहे. या फोटोची एवढी एकच कॉपी नाही हे कळतंय मला. मग मी ही एकच कॉपी घेऊन काय करणार होते सांग ना. आणि हे ऐकून आता रुद्र चकित झाला आणि मनात म्हणाला, हुशार वकील आहे ही, खरंच हिनं माझ्या मनातलं बरोबर ओळखलं. कारण आता रुद्रने या फोटोच्या अजून एक कॉपी करून ठेवली होती, व्यवस्थित लांब जपून ठेवली होती. रुद्रसुद्धा काही कच्चा खिलाडी नव्हता. आणि मग दामिनी म्हणाली, अशा 100 कॉपी फाडता येतील रुद्र, जाळता येतील, पण तुझ्या स्पर्शाचं काय जो मला झाला आहे तो कसा पुसणार आहेस तू? त्या स्पर्शाचं काय जो माझ्या आत्म्याला झाला आहे तो कसा जाळून टाकणार आहेस तू? त्या तुझ्या चांगुलपणाचं काय जो माझ्या मनावर कोरला आहे? मला तुझ्याकडून ते फोटो घेऊन दुसऱ्या कुणाशी लग्न करण्यापेक्षा मला त्या फोटोसहित तुझ्याच आयुष्यात राहायचं आहे, अगदी जन्मभर. रुद्र तिला म्हणाला, दामिनी हे शक्य नाही, तुझ्यात आणि माझ्यात खूप फरक आहे. दामिनी म्हणाली, काय फरक आहे? मला तर कोणताच फरक दिसत नाही. मग तुलाच काय फरक दिसतोय? रुद्र म्हणाला, तो तुझ्या घरच्यांना जाऊन विचार, तुझ्या भावाला विचार. माझ्यासारख्या पुरुषाची बायकोसुद्धा असू शकत नाही असं म्हणाला तो. याचा अर्थ माझी काय लायकी आहे हे सांगेल तो तुला?
दामिनी म्हणाली, रुद्रदादाच्या वतीने मी तुझी माफी मागते, तू त्याला माफ कर आणि माझा स्वीकार कर. रुद्र म्हणाला, त्याने काय होणार आहे दामिनी? माझ्या ताईचे अश्रू पुसले जाणार नाहीत ना? तिचं मोडलेलं लग्न पुन्हा जुळणार आहे का? आणि जिच्या भावामुळे माझ्या बहिणीचं लग्न मोडलं तिच्याशीच मी लग्न करावं अशी तुझी इच्छा आहे का? दामिनी रडत म्हणाली, रुद्र, यात माझा काय दोष आहे? रुद्र म्हणाला, तू त्याची बहीण आहेस, हा तुझा दोष आहे. दामिनी म्हणाली, मी त्याच्याशी सगळे संबंध तोडायला तयार आहे. आता बोल, आहेस तू तयार माझ्याशी लग्न करायला? आणि रुद्रने तिच्याकडे फार आश्चर्यानं पाहिलं. दामिनी त्याच्यासाठी घरदार तर सोडून आलीच होती, पण आता ती त्या घराशी असलेले सगळे नातेसंबंधसुद्धा तोडायला तयार होती. आणि रुद्र तिला म्हणाला, पण का का करतेस तू हे सगळं? तुला माझ्यापेक्षा कितीतरी चांगला मुलगा नवरा म्हणून मिळेल, तुझ्या तोलामोलाचा, फार शिकलेला. मग तू का माझ्यासाठी हे सगळं करतेस? तुझ्या अशा वागण्यानं मला आणखीन अपराधी वाटत आहे. मी तुझा गुन्हेगार आहे आणि त्याच गुन्हेगारासोबत तू संसार थाटण्याची स्वप्न बघतेस. मला तुझ्यासमोर खूप छोटं वाटतंय दामिनी. दामिनी म्हणाली, रुद्र, तोच अपराधीपणा घालवण्यासाठी मी तुला म्हणते की माझ्याशी लग्न कर, सगळं गिल्ट निघून जाईल. तो म्हणाला, नाही दामिनी, हे चूक आहे. तू तुझ्या मजबुरीनं माझ्या घरी आलीस. जर तुझी मजबुरी नसती तर तू साधं माझ्याकडे बघितलं सुद्धा नसतं. आणि जर मी तुला आता स्वीकारलं तर मी तुझ्या मजबुरीचा फायदा घेतला आहे असं वाटेल सगळ्यांना. आता काय बोलावं हे दामिनीला समजत नव्हतं. दामिनी म्हणाली, रुद्र, घडणाऱ्या घटना आपल्या हातात नसतात आणि कदाचित त्या घटनेमुळे तू आणि मी एकमेकांना भेटणार होतो असंच लिहिलं असेल आपल्या नशिबात. मग आता तू ही घटनाच चुकीची ठरवणार आहेस का? आणि जर ती घटना तू चुकीची आहे असं म्हणत असशील तर याचा अर्थ असा होतो की तूही चुकीचं वागलास, हो ना? रुद्र खजील होऊन म्हणाला, हो, मी चुकीचं वागलो होतो हे मी मान्य करतो आणि मी तुझी माफीसुद्धा मागितलेली आहे. आता दामिनीने त्याला बरोबर शब्दात पकडलं होतं आणि ती म्हणाली, मग तर तू माझा गुन्हेगार आहेस आणि माझी माफी मागून अशी कोणाची झालेली बेअब्रू भरून निघत नसते रुद्र. जर दादानं तुझी माफी मागितली तर तू सगळा राग विसरून त्याला माफ करशील का? नाही ना? मग तुझ्या माफी मागण्यानं मी तुला कशी माफ करू आणि सगळं विसरून जाऊ असं म्हणतोस तू? रुद्र, तू माझा गुन्हेगार आहेस हे तू मान्य करायला हवं, हो ना? रुद्र म्हणाला, हो, मी आहे तुझा गुन्हेगार. मी अग्निहोत्रीचा राग तुझ्यावर काढला.
मी तुझा अपराधी आहे. मला तुझं आयुष्य असं उद्ध्वस्त करण्याचा काहीच अधिकार नाही. मग दामिनी म्हणाली, मग जर तू माझा अपराधी असशील तर मग मी तुला शिक्षा द्यायला हवी आणि मी जी शिक्षा देईन ती तुला मान्य असायला हवी, हो ना? दामिनी खूप हुशार होती. तिनं बरोबर त्याला शब्दात पकडत आणला होता. आणि रुद्र म्हणाला, हो आहे मी तुझा अपराधी, तू देशील ती शिक्षा मला मान्य आहे. आणि दामिनी म्हणाली, तुझी शिक्षा हीच आहे की तू माझ्याशी लग्न करायचं, माझं उद्ध्वस्त झालेलं आयुष्य तू सावरायचं. बोल, आहे ना तुला मान्य? आणि हे ऐकून रुद्र पुन्हा तिच्याकडे चमकून पाहिलं आणि म्हणाला, काय करावं हिचं, फार हट्टी आहे ही, खूप हुशार, माझ्याच शब्दात मला अडकवलं तिनं. आता हिच्यापासून पिच्छा कसा सोडवू? आणि तरीही तो म्हणाला, दामिनी ते शक्य नाही, लग्न सोडून दुसरी कोणतीही शिक्षा तू मला दे. दामिनी म्हणाली, ठीक आहे, दुसरी शिक्षा देऊ ना, बरं. असं म्हणत ती किचनमध्ये गेली आणि चाकू घेऊन आली आणि म्हणाली, तुझी दुसरी शिक्षा ही आहे की हा घे चाकू आणि मार मला, संपवून टाक मला. रुद्र म्हणाला, तू वेडी आहेस का? ती म्हणाली, हो मी वेडी आहे, तुझ्यासाठी वेडी आहे. तू का आलास त्या रात्री तिथे, का मला स्पर्श केला, सांग रुद्र. जर तू मला स्वीकारणार नसशील तर मी जिवंत राहणार नाही, लक्षात ठेव. असं म्हणून दामिनी आता रडायला लागली. आता दोघेही शांत होते. काही वेळ असाच गेला. रुद्र डोकं पकडूनच बसला होता आणि थोड्या वेळाने दामिनी त्याला म्हणाली, रुद्र तू माझ्यावर प्रेम करतोस की नाही मला माहीत नाही, पण मी तुला आवडते का नाही ते मला खरं खरं सांग, कारण तू माझ्यासाठी खूप काही करतोस, ते का करतोस ते सांग मला. तरीही रुद्र गप्पच होता. खरं तर दामिनी त्याला आवडते की नाही हे अजून त्यालाच कन्फर्म नव्हतं. ती त्याला आवडते हे अजून त्याने स्वतःशीच कबूल केलं नव्हतं. पण तिची सवय झाली होती त्याला. तिच्यासाठी सगळं करू वाटत होतं. ती दिसली की चेहऱ्यावर आपोआप स्माईल येते. तिचं रक्षण करू वाटायचं. वाईट नजरांपासून तिचा बचाव करू वाटायचा. तिला काटासुद्धा टोचू नये असं वाटायचं. तिच्या डोळ्यातले अश्रू गालावर सुद्धा ओघळू नयेत असं त्याला वाटायचं. पण हे सगळं का वाटायचं हे मात्र त्याला समजत नव्हतं. त्याची ही अवस्था दामिनीसारखीच होती. दामिनीला तरी कुठे कन्फर्म होतं की ती त्याच्या प्रेमात आहे. रुपालीनं तिला तिच्या या सगळ्या भावनांचा अर्थ समजावून सांगितला तेव्हा कुठे तिला रस्ता सापडला तिच्या त्या सगळ्या भावनांना वाट मोकळी करून देण्याचा. आणि तिनं मान्य केलं होतं की ती रुद्रच्या प्रेमात आहे. आणि आता तशीच अवस्था रुद्रची झाली होती. आणि दामिनी म्हणाली, रुद्र बोल काहीतरी, तुझं हे गप्प बसणं आता माझा जीव घेईल. दामिनीनं तर आता रुद्रला तिच्याच कोर्टात उभं केलं होतं, आरोपीच्या पिंजऱ्यात, आणि तीच त्याचा न्याय करणार होती. तरीही रुद्र तिला फार समजुतीच्या सुरात म्हणाला, दामिनी तुला खरंच सांगतो, तुझा आणि माझा कुठेच मेळ नाही. मी तुला सगळे पुरावे देतो, सगळे फोटो देतो, तू ते घे आणि एका चांगल्या मुलाशी लग्न कर. आणि आता दामिनी चिडली. तिने ते सगळे फोटो हातात घेतले आणि म्हणाली, आता मी हे सगळे फोटो पब्लिक करीन. आता मला बदनामीची भीती नाही. जर हे फोटो पब्लिक झाले तर हे फोटो पाहून कोणीच माझ्याशी लग्न करणार नाही, समजलं?
आणि मी बदनाम होईन तुझ्यासोबतच. दामिनी आता खरंच सौदामिनीसारखी कडाडत होती. तिचं हे रूप तो दुसऱ्यांदा पाहत होता. आणि आता रुद्रने तर थक्क होऊन तिच्या तोंडाकडे पाहिलं. इतकी क्रेझी आणि वेडी झाली होती ती त्याच्या प्रेमात की स्वतःलाच बदनाम करून घ्यायला तयार झाली होती. रुद्र तिला म्हणाला, दामिनी प्लीज तू इथून जा, तुझं भविष्य अंधारात ढकलू नकोस, उद्या मला जेल होऊ शकते. दामिनी म्हणाली, होऊ दे, मी वकील झाल्यावर तुझ्यासाठी लढीन आणि तुला सोडवून आणीन, पण मी तुझ्यासोबतच लग्न करणार. आणि मला सांग, तू नाही करत का माझ्यावर प्रेम? का मग तू का माझी काळजी करतोस? सांग ना, का मला झालेला त्रास तुला सहन होत नाही? रुद्र तिला म्हणाला, मी कोणाचाच त्रास सहन करू शकत नाही. तुझ्या जागी दुसरी कोणतीही मुलगी असली तरी मी हेच केलं असतं. आणि दामिनी म्हणाली, मग कितीतरी मुली गल्लींमध्ये पाण्याच्या बादल्या आणि हंडे घेऊन जातात, मग तू प्रत्येकीचा हंडा घेऊन घरी का जात नाही? का प्रत्येकीसाठी पाणी भरून देत नाही? कित्येकांच्या घरात फॅन नाहीत, का प्रत्येकांना तू फॅन घेऊन देत नाही? कित्येक जण जमिनीवर झोपतात, का त्यांच्यासाठी गादी आणून देत नाही? दामिनी आता त्याला काही बोलूच देत नव्हती आणि रुद्र मात्र निरुत्तर झाला होता. ती त्याला बचावाची एकही संधी देत नव्हती, त्याचा प्रत्येक मुद्दा खोडून काढत होती. आणि मग शेवटी दामिनी म्हणाली, तुझं असं म्हणणं आहे ना की माझ्याऐवजी दुसरी कोणतीही मुलगी असती तरी तू हेच केलं असतं? मग आता मी मी नाहीच, तुझ्यासमोर दुसरीच कोणीतरी आहे असं समज. माझ्या घरची श्रीमंती, पैसा, अडका, प्रतिष्ठा हे काहीच आड येऊ देऊ नकोस. तू त्या रात्री माझ्यासोबत काय केलं होतंस हे सुद्धा तू विसरून जा. आणि मी फक्त एक मुलगी आहे जी तुझ्यावर जीवापाड मनापासून प्रेम करते हे लक्षात ठेव. असं म्हणून तिने पुन्हा त्याला पाठीमागून मिठी मारली. आणि आता रुद्रच्या हृदयात कालवाकालव सुरू झाली होती आणि तिच्या स्पर्शानं आपण कमजोर पडेल म्हणून रुद्र पुन्हा तिच्यापासून लांब गेला. आणि इतक्यात दरवाजा वाजला. रुद्रनं दामिनीकडे पाहिलं, ती तशीच रागात त्याच्याकडे पाहत होती. मग रुद्रने पटापट ते सगळे फोटो गोळा केले आणि दामिनी म्हणाली, राहू दे ना इथेच, बघू दे सगळ्यांना. तू मला पहिला स्पर्श केलास ना, आता मला दुसरं कोणीच स्पर्श करू शकत नाही रुद्र, लक्षात ठेव. आणि जर तुझ्या मनात काही नव्हतं तर तू रात्रभर मला मिठीत घेऊन का झोपलास? का मला त्याचवेळी दूर ढकललं नाहीस? रुद्र म्हणाला, सॉरी, ते मी नशेत होतो. दामिनी म्हणाली, मग आता मी नशेत आहे असं समज. आणि सॉरी म्हणू नकोस रुद्र, तुझं ते वागणं, रात्रीचं वागणं मला आजही चुकीचं वाटत नाही. मग तू का स्वतःला दोष देतोस? कदाचित आपल्यामध्ये हे घडणार होतं म्हणूनच त्यावेळी तू तसा वागला असशील. आणि रुद्र नॉर्मल होत तिला म्हणाला, तू जा आणि तुला बेट्टी बनव. आणि त्यानं दरवाजा उघडला.
तर रुपाली आली होती सकाळी सकाळी आणि तिथलं वातावरण पाहून तिला कळलं की काहीतरी गंभीर झालं आहे. आणि ती दामिनीच्या चेहऱ्याकडे बघून हळूच म्हणाली, मी चुकीच्या वेळी आले का? आणि दामिनी म्हणाली, नाही नाही, अगदी योग्य वेळी आलीस तू. थांब, तुला काहीतरी दाखवायचं आहे मला. असं म्हणून ती कपाटातले फोटो घ्यायला गेली आणि रुद्रने जोरात कपाटावर हात ठेवला आणि तिच्याकडे फार चिडून पाहिलं आणि दामिनीनं सुद्धा त्याच्याकडे फार चिडून पाहिलं आणि हाताची घडी घालून त्याच्याकडे रागात बघत बसली. रुद्रनं कपाटाची चावी घेतली, कपाट लॉक केलं आणि चावी खिशात टाकून बाहेर निघून गेला. आणि आता दामिनी थकली होती त्याच्याशी वाद घालून घालून. जवळजवळ तासभर त्यांची ही वादविवाद स्पर्धा सुरू होती. तिचा अवतार बघून रुपाली हळूच म्हणाली, दामिनी अगं झालंय काय? आणि दामिनी चिडून म्हणाली, तो मूर्ख बेअक्कल बावळट. रुपाली म्हणाली, अगं हो, कोणाला एवढ्या शिव्या घालतेस? दामिनी म्हणाली, तोच तो आता बाहेर गेलेला बेअक्कल सांड, मिरचीचा ठेचा कुठला. आणि आता रुपालीला थोडं हसूच आलं. तिने तोंडाला हात लावला आणि हसू आवरत म्हणाली, अगं काय एवढं शिव्या देतेस त्याला, त्यानं काय केलंय तुला एवढं? आणि दामिनी म्हणाली, काही केलं नाही म्हणूनच शिव्या देते, बावळट कुठला. आणि रुपाली म्हणाली, त्यानं काय करायला हवं होतं तुला आणि काय केलं नाही म्हणून तू चिडली आहेस? आणि दामिनीनं आता रुपालीकडे गाल फुगवून पाहिलं. तूच म्हणाली होतीस ना रात्री त्याला सगळं सांगून टाक, घे सांगितलं मी त्याला, तर नाही म्हणतोय. तू म्हणाली होतीस की तो सुद्धा कन्फर्म माझ्यावर प्रेम करतो, कारण त्यानं माझ्या हातून दूध पिलं. मग मी त्याला विचारलं की मी तुला आवडते का, तर नाही म्हणतोय. रुपाली म्हणाली, नाही म्हणाला तो खरंच? आणि दामिनी तिचे शब्द दुरुस्त करत म्हणाली, नाही ग, नाही म्हणाला नाही, पण हो सुद्धा म्हणाला नाही. आणि रुपाली मग तिला टाळी देऊनच म्हणाली, ये हुई ना बात, इसका मतलब दाल में कुछ काला है. तो कशाला तरी घाबरतोय म्हणून तुझा स्वीकार करत नाही. दामिनी म्हणाली, आम्हा दोघात साम्य नाही असं त्याला म्हणायचंय. मी श्रीमंत, तो गरीब. प्रेमात असं गरीब श्रीमंत काही नसतं ग, त्याला कधी कळणार? आणि माझं लग्न मोडलं याचं गिल्ट आहे त्या बिनडोकला. आता याच्याशी लग्न होणार होतं म्हणूनच लग्न मोडलं ना ते माझं. रुपाली म्हणाली, तुझं ते लग्न मोडलं याचं तुला वाईट नाही वाटत? दामिनी म्हणाली, नाही वाईट वाटत, कारण मी त्याच्यावर प्रेमच करत नव्हते, कधीच नव्हतं वाईट वाटलं, पण आता खूप वाईट वाटत आहे जेव्हा रुद्र मला नकार देतोय. रुपाली म्हणाली, कसली सॉलिड आहेस ग तू, खूपच धाडशी आहेस हा. त्यानं येऊन तुझ्या घरी धमकी दिली आणि तू सरळ बॅग उचलून त्याच्याचकडे राहायला आलीस. एवढा कॉन्फिडन्स तुझ्यात आला तरी कुठून? आणि दामिनी म्हणाली, रुद्रला पाहूनच इतका कॉन्फिडन्स आला माझ्यात. तो जेव्हा माझ्या घरी आला तेव्हा त्याचा ॲटिट्यूड पाहिला, त्याच्या आत्मविश्वासाने चमकणारे डोळे पाहिले. माझ्या भावाला सगळे चळाचळा कापतात, पण रुद्र 1% सुद्धा घाबरला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यानं माझ्यासोबत काहीच केलं नाही.
तो संयम मला आवडला, पण रात्री त्याचा तोच संयम मला फार राग आला होता त्या संयमाचा. रुपाली तिला म्हणाली, रात्री काही होणार होतं की काय तुम्हा दोघांमध्ये? दामिनी म्हणाली, होता होता राहिलं ग, असं म्हणत रुद्रवर चिडली. आणि रुपाली हसतच म्हणाली, दामिनी रात्री तू किती लाजत होतीस साधं प्रेम व्यक्त करायला त्याच्यासमोर, आणि आत्ताची दामिनी फार वेगळी वाटते ग. दामिनी हतबल होऊन म्हणाली, लाजून काय करू, लाजत बसले तर ही रुद्र नावाची एक्सप्रेस माझ्या डोळ्यांदेखत निघून जाईल, मग मी आयुष्यभर कोणासोबत प्रवास करू? आणि आता लाजून नाही तर मागून प्रेम घ्यावं लागणार आहे मला असं वाटतंय. अगं ते स्केचमधल्या डोळ्यांवर प्रेम करतो आणि माझ्यावर प्रेम करत नाही. रुपाली म्हणाली, आणि ती स्केचवाली भेटली तर? दामिनी म्हणाली, तेच तिचे डोळे फोडून टाकेन मी, मग कोणत्या डोळ्यांवर प्रेम करेल तो, बुबुळ नसलेल्या? आणि रुपाली हसून म्हणाली, दामिनी तुला बघून मला कुणाची आठवण येते माहीत आहे का? दामिनी तशीच गाल फुगवून म्हणाली, कुणाची? रुपाली हसून म्हणाली, राजा पिक्चरमधल्या माधुरी दीक्षितची. आणि ते गाणंसुद्धा मला आठवतंय. आणि रुपाली गाणं म्हणायला लागली, तूने अगर प्यार से देखा नहीं मुझको तो छोड के शहर में चली जाऊंगी. आणि दामिनी आता थोडीशी गालात हसली आणि म्हणाली, पण मी नाही सोडून जाणार त्याला, बघूच कसा तो माझ्यावर प्रेम करत नाही ते. नाही त्याच्या तोंडानं त्याचा गुन्हा त्याला कबूल करायला लावला आणि माझ्यावर तो प्रेम करतो हे त्याला त्याच्या तोंडाने कबूल करायला लावलं तर ॲडव्होकेट दामिनी अग्निहोत्री हे नाव नाही लावणार. आणि आता सुरू झालं दामिनीचं मिशन रुद्र.